नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे नाणी व नोटा भाग 2. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिल्या भागामध्ये समान नोटा दिल्यानंतर एकत्रित येणारी जी रक्कम आहे ती आपण कशा पद्धतीने काढायची ते पाहिलेले आहे. आता आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपण या ठिकाणी बघा तर वेगवेगळ्या नोटा त्यांची संख्या देखील वेगवेगळी दिली असता एकूण जी रक्कम आहे ती कशा पद्धतीने काढायची ते आपण आता समजून घेऊया. तर स्क्रीनवरचा हा एक प्रश्न आहे, बघा बरं. पूर्वाकडे 10 रुपयाच्या 6 नोटा होत्या, बघा 10च्या 6 नोटा, 20 रुपयाच्या 8 नोटा, 50 रुपयाच्या 13 नोटा आहेत, तर तिच्याकडे एकूण किती रुपये असावेत? खूप सोपं उदाहरण मित्रांनो आहे. तर नोटांचं मूल्य आणि नोटांची संख्या यांचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा, त्यांचे एकत्रित त्या ठिकाणी आपल्याला ते बेरीज करून त्याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. तर सोपं उदाहरण आहे, पहा बरं. 10 गुणिले 6 किती झाले बघा, 60 रुपये. त्यानंतर 20 गुणिले 8 किती रुपये झाले बघा, तर 8 दुणे 16 म्हणजेच 160 रुपये. त्याच्यानंतर 50 गुणिले 13 किती झाले बघा, तर 13 0 0 13 5 65 म्हणजे 650 रुपये झाले. आता या सगळ्याची बेरीज करा. बेरीज केल्यानंतर आपल्याला येणारं उत्तर जे आहे ते आपली एकूण रक्कम आहे. 0 0 6 6 आणि 6 12, 12 आणि 5 17, हातचाला 1, 6 आणि 1 7 आणि 1 8, किती रुपये झाले, 870 रुपये. किती झाले, 870. आणि 870 या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 आहे, म्हणून चौथा पर्याय आपल्याला काय करायचा आहे, रंगवायचा आहे. ठीक आहे. आता आणखीच याच्यासारखं आणखी आपण सरावासाठी पुढचं एक उदाहरण पाहूया. पुढचं या ठिकाणी उदाहरण आपण आता पाहूया. तर मुग्धाकडे 50 रुपयाच्या 7 नोटा, 100 रुपयाच्या 5 नोटा, 200 रुपयाच्या 10 नोटा व 500 रुपयाच्या 9 नोटा आहेत, तर तिच्याकडे एकूण किती रुपये असावेत? सोपं आहे. 50 गुणिले 7 बरोबर 350. पुढे 100 गुणिले 5, 100 गुणिले 5 किती झाले, 500. 200 गुणिले 10 किती झाले, 2000. त्यानंतर 500 गुणिले 9 किती झाले, 4500. आता या सगळ्याची आपल्याला एकत्रित काय करायचे आहे, बेरीज करायची. करा बेरीज. 0 0 5 3 आणि 5 8, 8 5 13, चला 1, 4 आणि 1 5 आणि 2 7, 7350, 7350 या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे मित्रांनो उत्तर या प्रश्नाचं बरोबर आहे आणि ते आपल्याला रंगवायचं आहे. तर अशा पद्धतीने या आजच्या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आपण नोटांचं मूल्य आणि नोटांची संख्या दिल्यानंतर आपल्याला एकत्रित रक्कम कशा पद्धतीने काढायची आहे ते आता आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे आणखी काही उदाहरणं हे आपण सोडवायची आहेत आणि या प्रश्नांचा अधिकाधिक सराव करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपणाला धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनावर प्रेस करून पुढील व्हिडिओंचे नोटिफिकेशन देखील मिळवा. धन्यवाद.